Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या आर्टिफिशियल मंगळसूत्रांचीही खूपच फॅशन सुरू आहे. आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्ये सध्या भरपूर नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न बघायला मिळतात. शॉर्ट फॅन्सी मंगळसूत्राप्रमाणे सध्या लॉंग मंगळसूत्रामध्येही भरपूर नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न बघायला मिळतात. सध्या अशा प्रकारचे antique gold finish, temple finish mangalsutra खूपच फॅशनमध्ये आहेत. खास ऑकेजनला कोणत्याही प्रकारच्या सिल्क साडीवर असे मंगळसूत्र खूपच उठावदार आणि रिच दिसतात. कोणत्याही हेवी लुकला किंवा सिंपल लुकलाही असे मंगळसूत्र खास बनवतात. मोत्याचे मंगळसूत्रही सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. नाजूक मोती, सोनेरी मणी, चमचमणाऱ्या स्टोनमध्ये घडवलेले असे मोती मंगळसूत्र दिसायला खूपच रॉयल आणि हाय क्लास दिसतात. हे मंगळसूत्र तन्मणी पेंडेंट, कुडी पेंडेंट, डिझायनर पेंडेंट, चंद्रकोर पेंडेंट, पीकॉक पेंडेंटच्या सुरेख डिझाईन्समध्ये बघायला मिळतात. गोल्डन चेन आणि ब्लॅक बीड्समध्ये गुंफलेले असे सुरेख नाजूक मंगळसूत्र मॉडर्न आणि ट्रेंडी लुकसाठी तुम्ही ट्राय करू शकता. एडी स्टोन आणि सिल्वर फिनिशमध्ये डिझाईन केलेले सर्कल डिझायनर पेंडेंटचे असे डेलिकेट डिझाईनचे मंगळसूत्र तुम्ही डेली यूजसाठी, ऑफिस यूजसाठी, मॉडर्न आणि क्लासी दिसण्यासाठी ट्राय करू शकता. डायमंड पेंडेंटचे असे मंगळसूत्र प्रत्येक पार्टीवेअर साडीवर स्त्रिया वापरताना दिसतात. हे मंगळसूत्र घातल्यानंतर इतर दागिने घातले नसले तरी लुक खूपच स्मार्ट दिसतो. फ्लोरल मोटिफ्स, पिकॉक मोटिफ्समध्ये या मंगळसूत्राचे पेंडेंट डिझाईन केलेले असून ब्लॅक बीड्सच्या सरीमध्ये हे मंगळसूत्र डिझाईन केलेले आहे. या मंगळसूत्राच्या पेंडेंटमध्ये वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात. कोणत्याही डिझायनर पार्टीवेअर साडीवर घालण्यासाठी प्रत्येकीकडे असे एकतरी मंगळसूत्र असायलाच हवे. अनेकींना नेहमीच नवनवीन आणि फॅन्सी डिझायनर मंगळसूत्र घालायला फार आवडतात. मल्टी कलर बीड्स वर्कचे असे कुंदनचे मंगळसूत्र ही सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा प्रकारचे कुंदन मंगळसूत्र प्रत्येक साडीवर खुलून दिसतात, फॅन्सी वाटतात. काळे मणी, सोनेरी मणी, कलरफुल बीड्सच्या सरीमध्ये डिझाईन केलेले असे कुंदन मंगळसूत्र वाटी पेंडेंटमध्येही खूपच ग्रेसफुल आणि स्टनिंग दिसतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि पेहरावानुसार यामध्ये नाजूक सर किंवा हेवी सर निवडू शकता. जर तुम्हाला नाजूक मंगळसूत्र घालायला आवडत असेल तर तुम्ही असे एक सरीतील मंगळसूत्र ट्राय करू शकता. सध्या वाटी मंगळसूत्रामध्ये अशा प्रकारचे डिझायनर सरीतील मंगळसूत्रही खूपच फॅशनमध्ये आहेत. पारंपरिक, मॉडर्न, फॅन्सी अशा सर्वच प्रकारात हे असे आर्टिफिशियल मंगळसूत्र बघायला मिळतात. सुरेख नक्षीकाम, डिझायनर फॅन्सी पेंडेंट आणि ग्रेसफुल लुकमध्ये असे मंगळसूत्र डिझाईन केलेले असल्याने कोणत्याही साडीवर, ड्रेसवर खूप सुंदर दिसतात.